राज्य शासनाच्या पहिली ते चौथीसाठी हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या निर्णयास विरोध करण्यासाठी धाराशिव येथे मराठी भाषिक नागरिकांनी रविवारी दिनांक 29ला जोरदार आंदोलन केले. आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात यासंदर्भातील अध्यादेश प्रतीची होळी करण्यात आली. यावेळी मराठी भाषिक नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करून शासनाच्या निर्णयाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. महाराष्ट्रप्रेमी मराठी जनता धाराशिव मंचच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. मराठीचा अपमान सहन केला जाणार नाही, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. या आंदोलनात नितीन तावडे, राजेंद्र आत्रे, भारत इंगळे, बालाजी तांबे, लक्ष्मीकांत जाधव, दौलत निपाणीकर, माधव इंगळे, सुनील बडूरकर, राजेंद्र गपात, मयूर काकडे, जमीर शेख, सुधाकर तांबे, प्रशांत पाटील, अग्निवेश शिंदे, दादा कांबळे, शेखर घोडके, रणवीर इंगळे, दिनेश बनगर, रवी वाघमारे, प्रदीप मेटे, सचिन काळे, मनोहर धोंगडे, पंडित देशमुख, सोमनाथ गुरव, बाळासाहेब काकडे, रोहित बागल, सरफराज कासी, सिद्धार्थ बनसोडे, धनंजय राऊत, दीपक जाधव, राणा बनसोडे, सिद्धेश्वर कोळी, गणेश असलेकर, निलेश जाधव, राहुल बचाटे, पाशा शेख, कुणाल महाजन, शौकत शेख, अब्रार कुरेशी, पंकज पाटील, संजय भोरे, अजिंक्य राजेनिंबाळकर, बंडू आदरकर, सुरेश गवळी, राकेश सूर्यवंशी, अशोक बनसोडे, अभिमान पेठ, जावेद काजी, अंकुश पेठे, संजय जगधने, धवलसिंह लावंड, गणपती कांबळे, अभिराज कदम, सतीश लोंढे, राज नितम, सह्याद्री राजेनिंबाळकर, शिवयोगी चपने, मनोज पडवळ, कालिदास सेरकर, अमर गुंड, प्राध्यापक तुषार वाघमारे, राकेश कचरे, नितीन राठोड, अभिजित देशमुख, यशवंत शहापालक, प्रसाद राजेनिंबाळकर, प्रवीण केसकर, अमोल मुळे, हर्षद ठवरे, तुषार जोगदंड, अनिल राठोड, बाळासाहेब पोद्दार, कुणाल कर्णवर आदींची उपस्थिती होती.